To my channel साधे ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज सकाळपासून बद्दलच आहे आणि हवा तर एवढी सुटली, खूप हवा सुटलेली आहे. माहीत नाही पाऊस येते काय. <laughs> आमच्या इकडे असं होऊन राहिलं, उन्हाळ्यात पाऊसच येऊन राहिला. तर आजही बद्दल आहे, असं दाट बद्दल आहे आणि हवा सुटलेली आहे, पाण्याचं वातावरण आहे. तर माहीत पडेल पाणी येते की नाही. तर सुटलेले आहे आणि वातावरण बघा पूर्ण बद्दल आहे, म्हणजे ढ आज अजिबात ऊन नाही आहे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि हवा सुटलेली आहे. तू
मामा
अनु काय करते तू? टिक्का पाय ना तुझा कसा झाला, मोडला.
टिका
आणि तू पहिले आंघोळ कर ना, मग टिक्का लाव.
ना
चल आंघोळ कर अगोदर. अनु आंघोळ करते इकडे बघ, माझ्याकडे करते ना आंघोळ. हम्म आंघोळ करते मग तयारी करते.
हा मला हात
चला तर मग आज काही एवढी ऊन नाही आहे तरीसुद्धा कामं करून घेतले तर टेन्शन नाही राहत. तर आता मी स्वयंपाक करते, स्वयंपाक करून घेते अगोदर आणि त्याच्यानंतर मग बाकीचे कामं जे राहिले ते करणार आहे. झाली का अनु तुझी तयारी?
नाही झालं.
काय करतो मग आज? केस विसरतं काय? मी देते ना करून, मी देते ना करून. टिक्का तर मोडला तू अजून.
मला
हां पाय ना, आज कोणा दिली तुला तयारी करून? हां अनु, आज तयारी करून दिली तुझी करून?
काय मला
मम्मानं केली काय? ड्रेस कोण घातला?
आम्हाला की
माझ्याकडे बघ, पाहू दे कसे दिसते. हो ग. तर मग इकडे माझे जे काम आहे ते सर्व आटोपलेले आहेत, स्वयंपाक झालेला आहे आणि आता आम्ही करणार आहे जेवण. तर इकडे मी जे वाढून आणलेलं आहे, आणलेलं आहे मस्त वड्याची भाजी आहे, आंब्याचा रस आहे, कैरीचं लोणचं, शेवड्या आणि पोळी. तर अनु इकडे जेवण करत आहे. अनु ते माझं आहे, ते छोटंवालं तुझं आहे.
काय ना
तू हे घेतं काय मोठं?
हम्म.
तू घे, मग मी तुझं छोटंवालं घेतो. इकडे अनुचं चालू आहे जेवण. अनु काय खाते?
बरोबर.
अनु पोळी भाजी खाते. तर इकडे आमचं चालू आहे जेवण. अनु पण जेवण करताय ना अनु?
हम्म.
चला तर या मग जेवण करायला. मस्त जेवण झा वाढून आणलेलं आहे आणि आता आम्ही करत आहोत जेवण. मस्त आंब्याचा रस, वड्याची भाजी, शेवळ्या आणि पोळ्या, कैरीचं लोणचं.
तो म्हणजे दोन हे हे होतो.
आता घेऊन घेऊ का माझं मी? तुझं तू घेतं का? ठीक आहे, हे माझं आणि हे तुझं. ठीक आहे.
माझे दोस्त.
तुला चम्मच पाहिजे का?
हा.
दुपारचा वेळ आणि आतापर्यंत लाईनच नव्हती, खूप वेळ झालेला आहे, लाईन नव्हती. आता लाईन आली आणि लाईन आली आणि इकडे अनु तर झोपली. लाईन नव्हती, गरमीच्या आणि चिडचिड करत होती ना, आता ती झोपली आहे. तर आता तर लाईट आलेली आहे, तर म्हटलं थोडीशी टी व्ही पाहू. तर टी व्ही इकडे चालू करून दिली आहे आणि इकडे आता मी झाडून घेणार, पूर्ण आवरून घेणार आहे. लाईट नव्हती तर मग दरवाजाचं चटई टाकली होती, असं वाटलं थोडीशी हवा येणार <laughs> म्हणून तिथे टाकली होती, पण तिथं काही जास्त हवा आली नाही. आता लाईनच आली, त्याच्यामुळे मग अनु झोपलेली आहे, तिला म्हणजे झोपलेली आहे ते. हे म्हण हे हे
ए
आरामशीर हाकल. इकडे गाय आलेली आहे, तिला पोळी चारली तरी ते हाकलल्यानं जातच नाही, लवकर नाही जात. आणि पाहिजे ते लागेल. जा म्हणा जा.
जाना मालिक
<laughs> काय म्हणते तो? आता इकडे झालेला आहे चहा. अन आणि अनु इकडे चहा थंडा करत आहे. फुक मार. पाय, मस्त हवा सुटली संध्याकाळची, थंडी थंडी. तू कुठं चालली? मस्त हवा सुटते यावेळेस. अनु खेळून राहिली. काय खेळून राहिली तू अनु ते? तर आता आलेलं आहे घराच्या बाहेर. अनुला थोडं खेळायचं होतं तर इथे थांबला. हे पटापट हवा सुटली बाय. पप्पा रे अनु पटापट येते लवकर. पाय हवा सुटली, हवा सुटली. अजून जातं काय? पाहिजे पडशील, आरामशीर चाल.
इकडे आभाळ आलेला आणि हवा सुटली मस्त थंड. ये आता वापस ये, वापस वापस ये, धुळा येते तिकडून. अरे बापा रे, अनु काय आणलं? पाणीपुरी कुणासाठी आणले?
पप्पासाठी, अजून मम्मासाठी, माझ्यासाठी.
अजून अजून
मी पीठ आणतो.
पाणीपुरी. आज मदर डे आहे तर मदर डे निमित्त पाणीपुरी आणली काय? आजीला नाही दिलं? हे आजीला दे. हे हे देऊन देतो. हा. तर आता तिकडे आत्याला जे पाणीपुरी देऊन दिली आणि इकडे आता रूममध्ये आम्ही खात आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.